नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. बच्चू कडू या नावाची कोडे केवळ बच्चू कडूच सोडवू शकतात. सर्वसामान्य जनतेसाठी सदैव उभ्या असलेल्या बच्चू कडू यांनी गेल्या सहा दिवसांपासून उपोषण सुरू केलेले आहे. कडू यांची स्वतःची कोणतीही मागणी नाही हे आम्ही मुद्दाम नमूद करत आहोत. त्यांची मागणी एकच आहे, सरकारने निवडून येण्यापूर्वी जी जी आश्वासने दिली होती ती आता पूर्ण करावीत. हे सरकार सत्तेत येण्यापूर्वी त्यांनी जी काही आश्वासने दिली होती त्याच वेळी काँग्रेस पक्षाने आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांची तीन लाखांची किंवा तीन लाखापर्यंतची कर्जे माफ करण्यात येतील असे आश्वासन दिले होते. त्याला तोड म्हणून आपण सर्व शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू असे आश्वासन महायुतीने दिले होते. मग त्यानंतर आम्ही महायुतीपेक्षा लाडक्या बहिणींना आणि त्यासोबतच इतर योजनांना जास्त निधी देऊ असे महाविकास आघाडीने म्हटल्याबरोबर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपण निवडून आल्यावर दरमहा एकवीसशे रुपये देऊ असे आश्वासन लाडक्या बहिणींना दिलेले होते. याशिवाय शेतकऱ्यांना मोफत वीज, रात्रीच्या वेळी वीज आणि इतर अनेक सोयी सवलती देण्याचे त्यावेळी बोलण्यात आले होते. तसा जाहीरनामाही प्रसारित करण्यात आला होता. मग तेव्हा म्हणजेच निवडणुकीपूर्वी जी आश्वासने दिली ती पूर्ण करा असा साधा मागणीचा एक कलमी कार्यक्रम घेऊन बच्चू कडू यांनी उपोषण सुरू केलेले आहे. इकडे सध्याच्या परिस्थितीमध्ये आर्थिकदृष्ट्या पोकळपणा असल्याने दिलेली आश्वासने पाळली जाण्याची शक्यता कमी झालेली आहे. उद्या लाडक्या बहिणींची धर्माची आणि दरमहा ओवाळणी देता देताच सरकारच्या नाकी नऊ आलेले आहेत. प्रत्येक गोष्टींचा इव्हेंट करणे, त्यासाठी नवनवीन घोषणा करणे हे सर्व खेळ आता जनतेला चांगलेच ठाऊक झालेले आहेत. त्यामुळे सरकारने जी जी आश्वासने दिली ती पूर्ण करण्यासाठी बच्चू कडू यांनी सुरू केलेले उपोषण सरकारला खूपच महागात पडू शकते. एका सत्ताधाऱ्यांच्या छत्रछायेतील अतिशहाण्याने बच्चू कडू यांच्या या उपोषणावर टीका केलेली आहे. निवडणूक हरल्यामुळे आणि जनतेत त्यांचे वजन शिल्लक नसल्यामुळे त्यांचे उपोषण आहे असे ते म्हणतात. त्यात त्यांनी गुवाहाटीला जाण्याच्या आणि खोक्याचाही उल्लेख केलेला आहे. बच्चू कडू यांना जे जे ओळखतात त्यांना अशा मूर्खपणाच्या आरोपांवर चर्चाही करावीशी वाटत नाही. आता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कर्मभूमी येथे सुरू असलेल्या आंदोलनाला सर्व राज्यभरातून बडे बडे नेते दररोज येत आहेत. बच्चू भाऊ यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे.
त्यांचा मोलाचा जीव वाचवणे हे सरकारच्या हातात आहे. आमदार असताना हे बच्चू कडू भाऊही अचानक आताच्या सरकारमध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे त्यांचा स्वभाव आणि त्यांच्या निर्धाराबाबत त्यांचा असलेला चिवटपणा सरकारमधील सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळेच आता अधिक ताण न देता बच्चू भाऊंचे उपोषण त्वरित थांबवण्यासाठी सरकारला म्हणजेच मुख्यमंत्र्यांना पुढाकार घ्यावा लागेल. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे अतिशय मुसद्दी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेतले जाते. कोणत्याही प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आणि तो प्रश्न अधिक न चिघळू देण्यासाठी जे काही शक्य असते ते देवेंद्र फडणवीसच करतात असे जनतेला वाटते. तेव्हा आता त्यांनी आपली मुसद्देगिरी पणाला लावून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनीच ही आघाडी सांभाळावी असे त्यांना यावेळी सुचवावेसे वाटते. दरवेळी फोन डिप्लोमसी कामाला येतेच असे नाही. त्यामुळे हा विषय अत्यंत गंभीरतेने घेऊन मुख्यमंत्री आपल्या मुसद्देगिरीचा परिपाठ देतील आणि परिस्थिती गुंतागुंतीची होऊ नये म्हणून यशस्वी शिष्टाई करतील असा आम्हाला विश्वास वाटतो. बच्चूभाऊ यांनाही आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. अत्यंत जिव्हाळ्याच्या म्हणजेच शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन असले तरीही त्यांचा जीव लाख मोलाचा आहे हेही त्यांनी लक्षात घ्यावे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.